तिकडे आपली ज्युपिटर वन ट्वेंटी फाय आणि दादांची आता न्यू आली आहे Activa one twenty five. New bike first ride असणार आहे आणि नेहमीच आठवण येत राहणार. चलो दादा, बाय बाय.
दिलीप सरांसाठी हात वरती.
खरंच सर्व महिला खेळाडूंचं खूप खूप अभिनंदन, मानावं तेवढं कौतुक कमीच आहे त्यांचं. जय शिवराय. सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. आणि आज सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की काल जी India versus South Africa match झाली त्या मॅच मध्ये आपल्या भारतीय संघानं विजय मिळवला. सो त्यामुळे संपूर्ण महिला खेळाडूंचं खूप खूप अभिनंदन. नक्कीच इंडिया हा वर्ल्ड चॅम्पियन झाला कालच्या क्रिकेट मॅच मध्ये. खूप गर्वाची गोष्ट आहे, आपल्या महिलांनी आपल्याला वर्ल्ड कप आणि तो पण वर्ल्ड चॅम्पियन म्हणून आपल्या इंडियाचं नाव रोशन केलं. खरंच सर्व महिला खेळाडूंचं खूप खूप अभिनंदन, मानावं तेवढं कौतुक कमीच आहे त्यांचं खरंच. सो आज आपण लाईव्ह सेशन वरती आज आपला लेक्चर असणार आहे. सो त्याची थोडीशी आता तयारी वगैरे चालू आहे, म्हणजे काही पीडीएफ वगैरे, ऑनलाईन पीडीएफ वगैरे जी आहे ना ती तयार करण्याचं काम चालू आहे आपलं. सो सध्या आता मी पीडीएफ वगैरे तयार करतो. ठीक आहे, भेटूयात थोड्या वेळानंतर. व्यवस्थित लावा फक्त, नाहीतर पुढे न्यू बाईक आहे. चला, आपल्या दादांनी न्यू बाईक आणली आहे. काल रात्रीच त्यांनी घेऊन आलेत शोरूम मधनं. सो रात्री तर काय आपल्याला वेळ मिळाला नाही. पाहू शकता तुम्ही, न्यू घेतली Activa one twenty five one twenty five. तिकडे आपली ज्युपिटर वन ट्वेंटी फाय आणि दादांची आता न्यू आली आहे ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय. छान गाडी आहे. कुठे घेतली दादा तुम्ही? स्ट्रॉंग विंग्स होंडा. छान आहे. ठीक आहे, आपण थोडस तुम्हाला गाडीचा व्ह्यू वगैरे दाखवूयात आता. बघू शकता तुम्ही, ब्लॅक कलर मध्ये घेतली त्यांनी, एकदम सुंदर असे दिसते. आणि नवी बाईक असले की तिची खूपच काळजी घेतो माणूस, आपल्या मुला स्वतःच्या मुलासारखीच काळजी घेतोय. दादांनी कालच बाईक आणली, पण सकाळीच मॉर्निंगला त्याला पूर्ण व्यवस्थित पुसून वगैरे घेतली. बघू शकता तुम्ही या साईडला. नंबर प्लेट वगैरे पण लगेच दिले का?
रेडी, एकदम रेडी करून दिली बाईक वगैरे. चला आता दादा वगैरे ते लगेच जॉबला वगैरे निघणार आहेत. सो मस्त रात्री आम्हाला पेढे वगैरे पण मिळालेत. चला अं, निघाले दादा आता जॉबवरती. न्यू बाईक फर्स्ट राईड असणार आहे आणि नेहमीच आठवण येत राहणार. चलो दादा, बाय बाय. चला निघालेत फायनली. दादा ते गेलेत जॉबवरती. मी पण आता रूमवरती येऊन गेलो, कारण अं, जास्त वेळ टाइमपास करून चालणार नाही. आपलं थोडंसं काम वगैरे चालू आहे, टायपिंगचं काम वगैरे चालू आहे आणि ते झालं की मग मस्तपैकी जेवण वगैरे करूयात आणि क्लासवर जाऊयात. आता सध्या झालं कसं आहे, दहावीच्या मुलांच्या एक्झाम आलेल्या आहेत. सो त्याच्यामुळे टीचर लोकांना खूप अवेअर राहावं लागतं आणि मुलांचे प्रत्येक डाऊट्स हे आपल्याला क्लिअर करून द्यावं लागतात. ठीक आहे, चला करूयात आपण आपलं काम वगैरे करूयात आणि मग नंतर जाऊयात आपण जेवणला. तयारी वगैरे झाली आपली. अं, थोडं टायपिंगचं वगैरे जे काम होतं, पीडीएफ वगैरे तयार केली, पूर्ण काम वगैरे झालं आपलं. आता तयारी वगैरे करून घेतली. थोड्या वेळात आपण अं, जेवणसाठी जाऊयात, अं, कारण आता तर अजून वेळ आहे जॉबवर जाण्यासाठी, अजून बरेच अं, दोन तास बाकी आहेत. सोबत जेवण वगैरे करून घेऊयात आपण आणि जेवण वगैरे झालं की थोडंसं आराम करूयात आणि मग जॉबवरती जाणार आहोत आपण. ठीक आहे, चला जाऊयात आपण, टिफिन वगैरे घेऊन येऊयात खालून आणि मग जेवण वगैरे करूयात आपण. जेवण वगैरे झालं आपलं आणि तयारी वगैरे करून आता क्लासवर जाण्याची वेळ झाली आहे. सो आता जाऊयात आपण क्लासवरती. चला खाली उतरलोय आपण. अं, थोडीशी बाईक वगैरे आपण पुसून घेऊयात, बाईक वगैरे पुसूयात आणि मग निघूयात आपण क्लासवरती. ठीक आहे, खाली गेलो पण अचानक आठवलं की आज क्लासमध्ये लाईव्ह सेशन पण आहे आपला. सो लाईव्ह सेशनसाठी आपल्याला हा ड्रेस तर नाही चालणार, आपला क्लासचा जो युनिफॉर्म असणार आहे तो असणार आहे. सो आपण आता युनिफॉर्म वगैरे घालूयात आणि मग नंतर क्लासवरती जाऊयात. ठीक आहे, चला तयारी वगैरे झाली, निघूयात आपण आता.
चला, लाईव्ह सेशन आता थोड्या वेळात चालू होईल आपलं. आज आपलं लाईव्ह सेशन आहे, तयारी वगैरे चालली आहे. थोड्याच वेळात आपण आता साडेनऊ वाजता लाईव्ह जाणार आहेत. नऊ पंधरा झालेत, दहा ते पंधरा मिनिटातच लाईव्ह जाऊयात आपण. तर तयारी वगैरे चालू आहे आपल्या लाईव्ह सेशनची. मग तुम्ही या साईडला बघू शकता. ठीक आहे, चला आपण भेटूयात. लाईव्ह लेक्चर वगैरे संपलं की मग पुन्हा आपण भेटूयात थोड्या वेळात. आपलं लाईव्ह सेशन आता फिनिश झालेलं आहे. बघू शकता, हा लास्ट क्वेश्चन तर आपण काही सॉल्व्ह करून दिला नाही. बऱ्यापैकी तीन ते चार क्वेश्चन घेतलेत आपण, पण हा एक क्वेश्चन मुलांना होमवर्क साठी दिला आपण. उद्याच्या सेशन मध्ये मुलं आपल्याला आन्सर वगैरे सांगतील. बघा, सगळं सेशन वगैरे आपलं फिनिश झालंय.
आज सरांच्या व्हिडिओला फिफ्टी टू लाईव्ह होतोय.
Total fifty two live होते का सगळे?
live एक्झॅक्टली.
ओके,
आणि two two forty six views आला.
two forty six first minute मध्ये डायरेक्ट व्हिडिओ फिनिश झाल्यानंतर.
एक्झॅक्टली. ऑलमोस्ट वन आवरच्या ड्युरेशन मध्ये तुमच्या व्हिडिओला eight forty eight comments.
Yes yes eight forty eight means near about hundred live chat मध्ये
त्रेचाळीस comments.
आठशे त्रेचाळीस टोटल कमेंट मिळाल्यात लाईव्ह सेशन मध्ये. खूप चांगला प्रतिसाद दिला मुलांनी वगैरे. सो आपण आता थोडा वेळ, हे बघा आमचे रोशन सर, इकडे प्रणव सर वगैरे, हे आमचे सर जे लाईव्ह करण्यामध्ये आम्हाला पूर्ण हेल्प करतात वगैरे. चलो, आपण आता निघणार आहोत. लाईव्ह सेशन वगैरे आपलं फिनिश झालं. आता आपण घरी जाऊयात, मस्तपैकी फ्रेश वगैरे होऊयात आणि जेवण करून रिलॅक्स होऊयात. ठीक, चला निघूयात आपण. सूरज सर, चलो bye bye.
Live.
Roshan sir bye bye.
Bye bye. Live.
So चला निघूयात आपण. बघा, साडे दहा वाजून गेले तरी अजूनही मुलं स्टडी वगैरे करत होते इथं. हे इलेव्हन ट्वेल्थचे मुलं आहेत. सो निघतील आता. चलो सर, बाय बाय. चलो bye bye.
Bye sir, see you soon.
Bye bye. चला जाऊयात आपण, बाय बाय. रूम वरती निघूयात आपण.
Dilip सरांसाठी हात वरती.
चला रूम वरती आलोय, टिफिन वगैरे पण घेऊन आलो. आता जेवण वगैरे करूयात आपण. खूप उशीर झाला आज, कारण लाईव्ह सेशन घेतला त्याच्यामुळे उशीर झाला. भूक पण लागून गेली आज, कारण अकरा वाजून गेलेत आज. ठीक आहे, थोडंसं फ्रेश वगैरे होऊयात आणि नंतर मग जेवण वगैरे केलं की पुन्हा व्हिडिओ एडिटिंग वगैरे करावं लागेल. आज तर दोन अडीच तीन वाजून जातील, दोन तरी वाजतील, कारण अकरा वाजले. जेवण करत फ्रेश वगैरे होत बारा वाजतील. थोडंसं खाली फिरेल आणि नंतर पुन्हा मग व्हिडिओ एडिटिंगला बसणार आहे, कारण व्हिडिओ एडिटिंगला दोन अडीच तास तर लागतातच, म्हणजे दोन अडीच वाजतील असाच. पण ठीक आहे, चला करूयात जेवण वगैरे करूयात.
जेवण वगैरे झालं, फ्रेश वगैरे पण झालो आणि त्यानंतर जेवण वगैरे करून घेतलं. सो ठीक आहे, अं, करूयात आपण आता थोडस व्हिडिओ एडिटिंग वगैरे करेल आणि मग नंतर झोपेल. ठीक आहे, आजचा ब्लॉग आपण इथं स्टॉप करूयात. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चलो, bye bye and thank you so much for watching. Bye bye.